चाल बो सागर, दाव क्वालिटी दाव.
चला जाओ सागर बदल तू.
एक एक घेऊ द्या मस्त. हा. मित्रांनो, क्वालिटी बघा.
एक दागवाला.
हे बघा, आडू आडू आडू, एक एक घेऊ द्या, बघू द्या. मित्रांनो, शिंगडी बघा, मस्त छोटी शिंगडी आलेली आहे. हे बघा, माप बघा, एक नंबर माप आहे. हे बघा, एकदम नाजूक शिंगडी मित्रांनो. मोजून दुसऱ्या त्याच्या क्वालिटी पण पाठ आहेत. हे बघा, क्या बात आहे. ही जनलेली आली वाटतं. दुधाची काही
गाभण आहे, गाभण.
गाभण आहे? तेच बरोबर, दुधाची ना. हे हे बघा मित्रांनो, गाभण. तिला वरती का हिला हिला टाकणी आहे? नाही टाकणी उसको. मित्रांनो, शिंगडी बघा, मस्त छोटी शिंगडी आलेली आहे. हे बघा, हे लाल आले बघा आता. मित्रांनो, हिची देखील शिंगडी तुम्हाला बघायला भेटेल, छोटी शिंगडी मस्त, पण माप बघा, माप एक नंबर आहे. लाल मध्ये दाखवा ना, पुढे या थोडस.
आले का?
हे बघा मित्रांनो,
ती पाहिली का?
कोण दाखवेल तिला.
हा.
हे बघा मित्रांनो, जनलेली दोन बच्चे हिला. आता मधून काढता येते.
काठी कुठे नाही आले का?
आता ही बघा अजून, घ्या तिला, घ्या, दाखवा. हे बघा मित्रांनो, माप बघा. उच उचकवले जाते. हे बघा मित्रांनो, पाटर आहे मधून एक नंबर क्वालिटी वगैरे. शिंगडीची थोडी मोठी फक्त, पण खाली घास वगैरे एकदम पाटर आहे. हे बघा, हे माप बघा, बरोबर पक्की गाभण आहे. हे बघा, त्याच्यानंतर
गाभण आहे.
गाभण आहे बघा, कशी खास चालली गाभणमध्ये. हे बघा, अजून क्वालिटी बघा मोजून मित्रांनो. हे बघा, दुसऱ्या वेतामध्ये, पहिल्यामध्ये वाटतं खाली, पहिल्यामध्ये मित्रांनो.
पहिला पहिला मारलं.
हे बघा, पहिल्यामध्ये. उतरू द्या, उतरू द्या, उतरू द्या.
हे बघा गाभण एक नंबर क्वालिटी खाली कास बघा सड पारंब्या बघा. जणली काही मित्रांनो जणून गेली वाटतं लागली नाही वाटतं. बच्चे पिले बच्चे पिले का काहीचे लागेल नाही पाया दिवशी.
पहिलं म्हणले
इकडनं उसका ही साईड उसका. हे बघा मित्रांनो पहिली वेताची पहाटे बघतो. चेहरा भट्टी बघा केवढी खास आहे. चेहरा भट्टी एक नंबर आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो इकडची का इकडची साईड उसका. हे बघा क्या बात आहे
पहिलं म्हणले होते
मित्रांनो हे एकदम कवडा माल आणलेला आहे. सगळा माल कवडा आहे एकदम. पक्की गाभण आहे. हे बघा अजून एक उतरवली.
दुसऱ्या
बरोबर. हे बघा मित्रांनो माप बघा शेळीचं.
पाय पाय
बकरी वडणी एक नंबर क्या बात आहे. कास बघा मित्रांनो पहिल्या वेतामध्ये
पहिले
उशिरा लावली मित्रांनो तिला. उशिरा लावली तिला उशिरा लावली. हा हे बघा लाल म्हणते ते एक नंबर वाटतं शेळ्या मला लाल लय आवडतं.
पहिले
हो हो हे बघा क्या बात हिची बघा. जनली काही मित्रांनो हिला पण दोन बच्चे कास बघा. ये
बोलला का पाय पाय तिथं ध्यान ठेव.
बरोबर. हे बघा हे एक नंबर गाभण बघा ही पण जनलेली मित्रांनो. पहाटे पहिल्या वेताची पहिल्या वेतामध्ये जनलेली.
दोन बच्चे बाईला पहिल्या याच्यामध्ये
हे बघा मित्रांनो माप याला म्हणता माप.
जा बरे. हा
हे बघा बरोबर.
मित्रांनो, टोटल यांच्या गाडीमध्ये आता अठ्ठावीस बकरे असणार आहे. सत्तावीस भरले, अजून एक बाकी गाडीमध्ये. अठ्ठावीस बकरे आणले त्यांनी या गाडीला. मित्रांनो, नेहमीप्रमाणेच तुम्ही श्रावण ढगे यांची गाडी पाहत असाल. त्यांचं काम असं आहे मित्रांनो, कमी आणायचं पण क्वालिटी एक नंबर आणायचं, तुम्हाला बघायला भेटेल. तर ह्या गाडीला देखील मित्रांनो त्यांनी फक्त मोजून बेचाळीस शेळ्या आणलेल्या आहेत. टोटल गाडी ही जवळपास सत्तर शेळींची असते, पण त्यांनी फक्त मोजून बेचाळीस शेळ्या आणल्या आणि बेचाळीसच्या बेचाळीस शेळ्या मित्रांनो एक नंबर नवट्या शेळ्या त्यांनी आणलेल्या आहेत.
दुसऱ्या दाप्याच्या पाठ आहे.
तुम्हाला एक एक शेळी देखील सोडून दाखवणार आहे. त्याचबरोबर गाडी उतरली, तुम्ही गाडी उतरताना देखील पाहिलेली, तर तेव्हा शेळ्या ह्या थोड्याफार काहीच चरलेल्या नव्हत्या. तर आता थोड्याफार काही खाल्लेलं आहे, पण पाऊस वगैरे लगेच येऊन गेला. तुम्ही शेळ्यांच्या अंगावर बघू शकता, शेळ्या ओल्या झालेल्या आहेत.
काय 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 ते तीन बच्चे.
तर तुम्हाला जी क्वालिटी असणार आहे, एक संपूर्ण क्वालिटी तुम्हाला एक नंबर क्वालिटी असणार आहे. तुम्हाला सोडून सोडून देखील दाखव, एक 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 शेळी सोडून दाखवणार आहे. याच्या व्यतिरिक्त इकडे तुम्ही बघू शकता जी शिंगडी वगैरे मित्रांनो, ती देखील खूप चांगली नाजूक शिंगडीची शेळी त्यांनी आणलेली, छोट्या शिंगडीची.
दुसरा नंबर, तिसरा नंबर.
मोजून दुसऱ्या तिसऱ्या त्या शेळ्या आहेत.
बस.
तुम्हाला एक एक शेळी सोडून दाखवतो. अगोदर दावण वगैरे दाखवतो तुम्हाला मी.
मागून साईडला पाहिजे.
हो, आता तुम्हाला पहिले मागून दाखवतो शेळ्या. शेळींचं माप बघा मित्रांनो, एक नंबर माप आहे. बघा, दाखव साईड दाखवा.
बघा,
ही बघा मित्रांनो साईड.
पाड्याचे पाडे शेळे आहे.
दोन पिल्ल आहे तिला.
हिला दोन पिल्ले आहे का?
हा,
हा.
ओके, हिला बघू द्या.
ही गाभण आहे,
ही गाभण आहे,
ही गाभण आहे.
बरोबर. त्यांना नंतर बघू, हा त्याच्यानंतर तर मित्रांनो आता हे बघा हा जोडा पण मित्रांनो तुम्हाला मागून साईड वगैरे दाखवतो.
पाय मग.
हे बघा, ही बघा मोजून मित्रांनो फक्त दुसरं तर शेळी आहे. माप बघा कसं गेलेलं आहे.
हे पहा,
ही पण बघा, ही पण दुसऱ्यामध्येच आहे. एकदम नवा माल आहे मित्रांनो, दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या शेळ्या फक्त मोजून. आणि पण शरीर शरीर बघा तुम्ही, शेळींचं माप बघा केवढं आहे.
जाऊ
बघा गाभण.
हे बघा, दाखवा दाखवा शेळ्या, काही टेन्शन नाही.
जाऊ जाऊ, तुम्ही जाऊ ना.
बघा,
पहिल्या पहिल्या ते म्हणा.
हे बघा, हे बघा, हे बघा, याची शिंगडी बघा मित्रांनो, एकदम नाजूक शिंगडी, छोटी शिंगडी, बारीक शिंगडी एकदम.
पहिले आता ती. हे बघा गाभण.
हे बघा, आता या शेळ्या मित्रांनो वल्ल्या झालेल्या आहेत, पण जेव्हा सकाळी गाडी उतरली ना त्यावेळेस काय शेळ्या चमक दाखवत होत्या.
हे बघा,
आता वल्ल्या झाल्यामुळे चमक थोडी कमी दाखवते, पण हे बघा खाली क्या बात आहे, अजून लागायची मित्रांनो ती.
बघा,
ही पण बघा,
पहिल्या दुसऱ्यात, पहिल्या दुसऱ्यात,
ही बघा,
ही बघा मित्रांनो, ही पण बघा, ही पहिल्याच आहे बघा मित्रांनो, आत्ता लागली ती पहिल्यामध्ये.
पहिल्या तरी. हा, पहिल्या तरी.
ही बघा,
ही बघा, ही पण दुसऱ्यामध्ये मित्रांनो,
बघा, हे बघा,
पहिल्या दुसऱ्यात, पहिल्या दुसऱ्यात शेळ्या आल्या तर कबूल करायच्या म्हणा.
ही पण बघा, बरोबर.
हं, बघा,
आता ही पण बघा मित्रांनो, संपूर्ण मित्रांनो जी धावण तुम्हाला दाखवतो ही संपूर्ण गामण्याची धावण आहे.
बघा, ही थोडी लेट आहे.
ही दोन हां जे आहे ते समोर.
हं. समोर ये जपा
हम्म, बरोबर.
वा
क्या बात मित्रांनो. आणि याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, ही जी दावण बांधली, ही दावणमध्ये जवळपास सात आठ शेळ्या ज्या अशा आहेत, ज्या शेळींना लोडी नाही आहे, म्हणजे गड्याला पाच सात शेळ्या अशा आहेत, तर त्या एका जणाला आवडल्या आहेत, ते पुण्याचे वाटतं, ते घ्यायला तर त्यांचे कोण नातेवाईक आहे त्यांना पाठवत आहे ना, त्यांना पाठवत आहे मित्रांनो घ्यायला ते.
हा हम्म हम्म
तर ही संपूर्ण दावण तुम्हाला दाखवली. तर शेठ आता जी तुम्ही एक शेळी विकली वाटतं, तेव्हा मी नव्हतो, मी बाहेर गेलो.
हा
केवढ्या दिली ती शेळी?
अठरा हजार बच्चे आपण ठेवून घेतले, नुसती खाटी शेळी.
अठरा हजार दिली का? हां, फक्त खाडी शेळी दिली का? दुधाची शेळी. हा, बच्चे तुमच्याकडे.
हा हा
मित्रांनो विना बच्च्याची फक्त दुधाची शेळी. पण शेळी कशी होती ती?
एक नंबर काळी येळ काही दोन लिटर दूध दे एक टायमाला.
हां हां का, अशी शेळी होती का? क्या बात आहे. तर मित्रांनो शेळींना दूध आहे, तुमच्याकडे खाद्य असायला पाहिजे आणि तुम्ही शेळी तशी घ्यायला पाहिजे.
आणि एक मिनिट एक मिनिट तीन तीन बच्च्याला तीन बकरे.
हां, तीन तीन बच्चे, तीन बकरे बच्चे बनाले, क्या बात आहे.
हा बच्चे बी दाव तुम्हाला. हा खोटं थोडी बोलायचं आपल्याला.
बरोबर.
उडवून दे बेटा, उडवून दे.
मित्रांनो तीन तीन बच्चावाल्या तीन बकऱ्या आहेत.
काय उनका आता
हे बघा, हे तिघी बच्चे एका बकरीच्या.
एका बकरी ती पाटला
एका बकरीची
आणा बरं पाठ, क्या बात.
जरा पाठ करा पहिला आले ना जरा बोटका शिंगेची जरा
आणा आणा बघू आता.
हा तुम्हाला पुढे उभी बघा बघा तुम्हाला पुढे उभी ती तिकडली.
आहे का?
हा लाज लाज तिला वेळ घेऊ नाही
बघा मित्रांनो शेळी बघा, आणि तिने तीन बच्चे दिले. आणा आणा आणा, सोडून दे मग हिला, सोडून दे ना सागर, झालं यांचं काम सोड.
ठीक आहे.
नाही नाही, लाल राहू जरा सोडून नका.
आता मित्रांनो ही बघा ही जनलेली आहे, हिचे तीन बच्चे आहेत. आता बघा तिघी बच्चे तिच्याजवळ, आणि ती बच्चांना काहीच नाही, महाराजा विषयी काहीच नाही.
तीन बकरीला आहे, तीन तीन बच्चे काही बच्चे दोन द्या.
अच्छा अच्छा, हे बघा आता यांनी दूध वगैरे पाजले बकरीला, म्हणून बकरी एवढी चीप आहे, कारण की तीन बच्चांना दूध पाजणं आणि त्यानुसार मोजून दुसऱ्या त्याची पाठ आहे. बकरीला खरं दूध मित्रांनो तिसऱ्या चौथ्यामध्ये असतं दूध असतं.
अहो बकरी चांगला लागेल नाही तिला, पहिल्या मध्ये ती.
हां हां हां
हा तीन तीन बच्चे बकरीला. काय झालं काही पाच सहा बकरीला तीन तीन बच्चे.
बरं, हां,
आणि हा दुसऱ्यात पहिल्यात दुसऱ्यात पहिल्यात
तीन बकरीले नऊ बच्चे
अच्छा अच्छा, अजून बच्चे आहे का?
बकरे म्हणजे बकरे. हा ते काय बच्चे जाऊन त्यांना.
जर बच्चे पाहून द्या व्हिडिओ काढा. बांधले ते बकरी बकरी आहे पहा बकरी
हे बघ, हे बघा मित्रांनो बच्चे, किती बच्चे हो, बापरे बापरे, पंधरा सोळा बच्चे आहे का?
पंधरा सोळा बच्चे ना.
क्या बरोबर बरोबर,
तीन बकरीला तीन तीन नऊ बच्चे तेच झाले. दहा दहा बच्चे दहा तीन बकरीला तीन तीन बच्चे ते बी सांगा.
क्या बात. हा, फक्त बच्चे घ्यायचे म्हटले तर कशा कसे भेटले बच्चे?
बच्चे नाही देत नाही, बच्चे नाही देत नाही.
नाही फक्त बच्चे नाही, मग बघ ना सांगा
बकऱ्या बकरी संघ. हा
असं म्हणतो गिरेक कोल्हापूरला रोज फोन करा ना.
का? हा का, अच्छा अच्छा, हा का.
नाही पंचवीस टक्का मागणार तरी नाही सांगा मी.
हे इकडे बकऱ्या बाहेर दिसायच्या, दाखवा मला बकऱ्या.
त्या बच्चावरल्या बच्चावरल्या बाजार किती
तर मित्रांनो हे बघा बकऱ्या,
तिला काय बाबा हुंडी बकरी ती एकच नंबर.
बघू द्या बघू द्या बघू द्या, आधी इकडे फिरवा.
बकरी जाऊ ना.
धरेल.
हे बघा मित्रांनो, माप बघा मित्रांनो ओंडीचं. त्याच्यानंतर तिकडे मागे ती पण दाखवा. शिंगडी बघा केवढी कवडी कवडी तिची आली मित्रांनो मागची जी.
बाई याला गॅरंटी.
क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो आणलेली.
बघा.
हो बरोबर. आता पावसाच्या मित्रांनो ओल्या झालेल्या शेळ्या, पाय जसं खाल्ल्या पण नाही त्यांनी काही, थोडं आणलं आणि सोडल्या तर पावसामध्ये ओल्या झाल्या. बरं,
लावू काय सोडून?
हां आता हे आणा पटापट. हां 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 हे पण बघा मित्रांनो, माप बघा, शेळी बघा तुम्ही केवढं मोठं माप आहे.
तिला बी घ्याय, तिला घ्याय,
पा पा बकरी हे बा
हो चालेल,
तिला घ्या.
दुसरी जाप्याची बकरी.
बरोबर
हा सोड तिला, सोड
दोन आहेत तशा एकदम सारख्या आहेत.
सारख्यात.
हे इकडे. हे बा हे दुसऱ्या जाप्याची बकरी. पाहून घ्या बकरी.
माप बघा मित्रांनो, माप बघा, म्हशीचं पालली डायरेक्ट जोडा जोडा घ्यायचं कलरमध्ये.
हा माप पाव खाली बी पा, खाली बी पा. हा
मित्रांनो तुमचा बऱ्याच जणांचा गैरसमज आहे की कलरमध्ये काठेवाडी घेत नाही बरेच जण, पण कलरमध्ये खूप भारी वाटते. ज्यावेळेस तिचे केस कटिंग होतात आणि ज्यावेळेस त्याच्या नवीन शायनिंग चमक येते ना, तेव्हा शिडी वाटते एक नंबर.
पहिल्यात पहिल्यात ते पहिल्यात पाहून घ्या कोणी पाट आहे.
हे बघा, हां बरोबर
हे बा पाच साईज.
बरोबर बरोबर. हे पण बघ.
पाहिले का? हे पहिल्यात ही सुद्धा समा समा ही सुद्धा पहिल्यात आहे.
हम्म बघा मित्रांनो, माप बघा.
हा पहिल्यात आहे. हे बा
आवाज आहे अशी बरा थांबा.
आपल्याकडं. हा
बघा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. चला सोडा. पा पाऊस सुरू आहे मित्रांनो, हळूहळू बारीक बारीक पाऊस चालू आहे म्हणून थोडं जर घ्यायचं असेल तुम्ही आज रात्री जरी बसले, सकाळी सकाळी घरी या त्यांच्या, तुम्हाला घरी शेळ्या घ्या घ्यायला भेटतील.
हे बा बा दुसऱ्यात.
बरोबर. ही बघा, ही दाखवा, एक नंबर.
हे पहा गरीबाचे म्हैस.
हा पा बकरी दुसऱ्या जात्यात.
क्या बात, जबरदस्त. हिचा गाला दाखवा ना,
हा
जिचा गाला दाखवायचा आहे. बघा काय
वर करा तंगडी. ए समय
त्यांच्याकडनं उचललं जात नाही मित्रांनो, ती जड नाही शिडी.
पडली होती ती. मग जाऊन बकरी ती जाऊन पडन
बरोबर जड, बरोबर बरोबर. घ्या हिला, सोडा सोडा सोडा.
सोडायचे का?
आणि पुऱ्या धरा.
पा
हे बघा,
पाहून घ्या दुसऱ्यातच आहे.
क्या बात.
हे बा दुसऱ्यात.
हे बघा मित्रांनो, लय लागायची अजून, जबरदस्त.
हा पाहून घ्या,
ही अडीच महिन्याची गाभण.
ही अडीच महिन्याची गाभण आहे.
हम्म पहा.
पाहून घ्या पाठ.
घ्या घोडा जबर जबरदस्त घोडा, काटवाड घोडा आहे मित्रांनो, एक नंबर.
हा पाहिले का?
घ्या, एक नंबर आहे.
पाहून घ्या दुसऱ्यातच आहे.
बरोबर
आडा मुसतो आडा.
हे बा
आडा भारी आहे एकदम.
बरोबर.
पाहिले का?
हो,
चला हे
क्या बात आहे, एक नंबर.
पा दुसऱ्यातच. हे बा पाहिले?
बरोबर बरोबर. मग शे का
हा
पाचशे
हे तिसऱ्यात
ये लांब लचकापणा शेळ्याला आणल्या ढगे साहेब, एक नंबर शेळ्या आणल्या.
पाहून घ्या बकरी. हा, एक नंबरच आहे.
आपलं कामच द्यायचे, पैसे द्यायचे,
हा.
हां, कमी आणायच्या पण क्वालिटी आणायचा.
बस आणायच्या.
हा, कमी आणायच्या एकदम, बदबदाने आणायच्या.
वा वा वा, क्या बात आहे मित्रांनो, मापले आणलं, एक नंबर माप आणलं.
चाळीस, पंचेचाळीस, बेचाळीस, तीस, पस्तीस.
हां चालेल,
पाहून घ्या पाठ, कोणी म्हणणार नाही दुसऱ्या जाप्याची असं.
बरोबर बरोबर.
दुसऱ्या दुसऱ्या जाप्याच्या बकऱ्या आहे.
मी काय म्हणतोय?